फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब व पोर्टल चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिवारे, तालुका शाहूवाडी येथे केंद्रीय प्राथमिक शाळा शिवारे-माणगांव या शाळेच्या इमारत नूतनीकरणाचे उद्घाटन सोहळा आमदार डॉ. विनय कोरे सावकार व खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शाळा ही गावची कुटुंब व्यवस्था आहे. गावची अर्थव्यवस्था समृद्ध करणारी व्यवस्था म्हणजे शाळा होय. तसेच या शाळेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडले आहेत. तसेच शिवारे व माणगाव या दोन्ही गावच्या ग्रामपंचायतीने एक धाडसी निर्णय घेत केंद्रीय प्राथमिक शाळेत प्रवेश घेणाऱ्यांच्या त्यांच्या घराचा घरफाळा माफ करण्याचे जाहीर केले. त्याबद्दल डॉ. आमदार विनय कोरे यांनी ग्रामपंचायतीचे अभिनंदन केले. फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्रसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. अशाच आमच्या दररोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब व पोर्टलला सबस्क्राईब करायला विसरू नका.